आपण पाहतोय की मनसेकडनं Yashvant Killedar आता आपला अर्ज दाखल करण्यासाठी दाखल झालेले आहेत. मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करत ते आलेले आहेत. मनसे अनेक मनसैनिक यांच्यासोबत दिसतात. आपण पाहू शकतोय देशपांडे सुद्धा सोबत आहेत आणि Yashvant Killedar आजच फॉर्म भरणार आहेत. ठाकरे बंधूंना या ठिकाणी 52 जागा मिळालेल्या आहेत आणि त्याच्यामध्येच Yashvant Killedar अखेर या ठिकाणी आपला अर्ज दाखल करण्यासाठी आलेले आहेत. आज शेवटचा दिवस आहे, 4 वाजेपर्यंत वेळ आहे, मात्र 11:45 वाजताच किल्लेदार दाखल झालेले आहेत. मोठ्या प्रमाणावर शक्ती प्रदर्शन करत अनेक वाजंत्री घेऊन या ठिकाणी ते आलेले आहेत. हातामध्ये हारतुरे आहेत आणि अनेक स्थानिकांचे नमस्कार घेत ते आपला अर्ज दाखल करण्यासाठी या ठिकाणी कार्यालयाजवळ आलेले आहेत. मुंबईतनं आपण दृश्य पाहतोय, अखेर अर्ज भरण्याची सुरुवात झालेली आहे. शेवटचा दिवस असल्यामुळे अनेक कार्यकर्ते आजच्या दिवशीच अर्ज दाखल करू शकतात. भाजपनं आणि शिंदेंना अनेक कारणांसाठी शेवटच्या दिवसापर्यंत आपली यादी जाहीर केली नव्हती, त्याच्यामुळे आजच्या दिवशी शेवटच्या दिवशी अर्जदारांची गर्दी व्हायची शक्यता आहे. आता याच पार्श्वभूमीवर आता आजच्या दिवसाची अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे, कारण यशवंत किल्लेदारांनी दमदार शक्ती प्रदर्शन करत या ठिकाणी आपली भूमिका घेतली.